या राज्यातील महसूल विभाग जुबाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डीवाय एस एल आर पर्यंत मोजणी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस एपवर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस एपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपलं त्या ठिकाणी फेस एपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टचा पगार निघणार नाही फेसअॅप हे कंपल्सरी आहे फेसएफवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा ॲपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेसॅप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेस ॲपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेस ॲपवर आपलं प्रेझेंटी लावली नाही

त्या किंचाळ्या अजूनही मुंबईमध्ये आपल्या सर्वांना त्या दिवशीची आठवण देऊन जातात आणि अशा बॉम्ब ब्लास्टच्या आरोपींना जे काही उच्च न्यायालयानं निकाल दिला आहे त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जी काही मांडणी झाली आहे त्यावर शेअर मिळाला आहे आणि मला वाटतं की पुढच्या काळात जे काही उच्च न्यायालय जे काही ज्या मुद्द्यावर उच्च न्यायालयानं त्यांना सोडलेलं आहे पुन्हा एकदा आमचं सरकार ती बाजू सक्षमपणे मांडेल जे काही पुरावे आहेत ते मांडेल निश्चितपणे बॉम्ब ब्लास्टमधील आरोपी हे जे या ठिकाणी त्या काळामध्ये अरेस्ट झाले होते तर माननीय सुप्रीम कोर्ट या सर्व पुराव्याचा आणि या ठिकाणी सरकारतर्फे जे काही सबमिशन जाणार आहे त्याचा विचार करेल आज तर स्टे मिळाला आहे त्याबद्दल आम्हाला बऱ्यापैकी दिलासा मिळाला मला वाटतं गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांनी ऑलरेडी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की असा कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने कुठलेही बिल नव्हते किंवा जलजीवन मिशनचे काम त्यांच्या नावाने नाही ज्यांनी आत्महत्या केली परंतु एक गोष्ट खरी आहे की जलजीवन मिशनचे कामं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर थांबलेले आहे जलजीवन मिशनचं अभियान आम्हाला पूर्ण करायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत गुलाबराव पाटील साहेबांनी एक प्लान तयार केला आहे की जलजीवन मिशनची अपूर्ण कामा पूर्ण करून त्याकरता लागणारा जो काही कन्वर्जन स्कीम आहे ती कन्वर्जन स्कीम ही महाराष्ट्र सरकार करणार आहे जेणेकरून त्या योजना पूर्ण होतील अशी पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी सरकार पुढे जाता शेतकरी प्रहार संघटने नाही बच्चू कडू साहेबासोबत आमच्या चार बैठका झाल्या मी मंत्रालयात सर्व अधिकाऱ्यांच्या बैठकी लावल्या त्यांचं बऱ्यापैकी तेव्हा समाधान झालं त्यांचं म्हणणं आहे की जे काही परिपत्र काढायचे ते परिपत्रक विभागाने काढले नाही आज सकाळी त्यांचा मला एसएमएस होता काल काही आमच्या नागपूर एसपीनी त्यांच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली वगैरे त्यांनी मी त्यांना एसएमएस केला की जे काही परिपत्रक आहेत जे काही शासन निर्णय आहेत ते काही कॅबिनेटमध्ये जाऊन जाऊन काढावे लागतात काही बिना पैशाचे असतात काही त्याला फंड्स लागतात फायनान्समध्ये जावं लागतं त्यामुळे त्या बैठकीतनं काही गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या सुटल्याही आहे जसं दिव्यांगांना त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे रकमा वाढवा त्यांचं अनुदान वाढवा तर दिव्यांगाचं दीड हजार पासून अडीच हजार करण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी अजितदादा आणि एकनाथजींनी घेतला आणि आपण अधिवेशनात बघितलं असेल तो जाहीर झाला त्यांची महत्वाची मागणी जाहीर झाली आणि महत्वाची मागणी शासनाने मान्य केली दुसरी त्यांची महत्वाची मागणी होती बच्चू की कर्जमाफी कर्जमाफीवर कमिटी तयार करा आणि कर्जमाफी देताना अशा लोकांना देऊ नका जे धन जाणगे आहे ज्यांना गरज नाही आहे त्याकरता त्याचं काय एसओपी असेल कुठल्या लोकांना कर्जमाफ केलं पाहिजे कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे एखादा शेतकरी फार्म हाऊस बांधतो शेतामध्ये तोही कर्ज काढतो त्याला माफी करायची का तर हा विषय एकदा समितीसमोर यावा आणि बच्चू कडूंना मी सांगितलं तीनदा चारदा बोलणं झालं की तुम्हाला या समितीमध्ये बोलवणार आहे तुमची बाजू ऐकून घेणार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही जो शब्द दिला आहे संकल्पनामा दिला आहे या राज्यातल्या शेतकऱ्यांचं पात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरकार करणार आहे ते करणार आहे त्यामुळे मला असं वाटतं आता हा जो स्टंट आहे भगतसिंग सुरू करू तर मग हे करू ते करू सरकारने संपूर्ण ऐकून घेतलं सरकारनी त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या आंदोलनाला आम्ही रिस्पॉन्ड केलं मी स्वतः लेखी दिलं त्यांना की दिव्यांगाचे पैसे वाढणार ते वाढले त्याला लेखी दिलं की कमिटी होणार तर कमिटी केली त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे पण त्यांनी ठरवलं त्या आंदोलन करायचं तर मग त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू केलं आहे त्या ठिकाणी आंदोलन करायला त्यांची मुभा आहे सरकार त्यांचं म्हणणं ऐकत आहे तरी ते आंदोलन करतायत तर मला वाटतं बघू पुढच्या काळात काय निर्णय घ्यायचा आंदोलन केलं जाते सरकारसोबत चर्चा होऊ का नये सरकारशी चर्चा रोज सुरू आहे माझ्यासोबत ते बोलतात आहे पण तरी आंदोलन काय करतात मला माहिती नाही मी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की दोनही महत्वाचे विषय एक दिव्यांगाचं अनुदान वाढवणे शेतकऱ्याच्या कर्जमाफाची कमिटी बनवणे आणि छोटे छोटे विषय जे आहे त्या त्या मंत्र्याचे परिपत्रक काढणे किंवा काही फायनान्शियल इश्यू आहे त्याच्यासाठी कॅबिनेट समोर जाणे किंवा फायनान्समध्ये जाणे हे आम्ही करतो आहे त्यांना आजही विनंती आहे माझी कुठलेही आंदोलन करू नका पाण्या पावसाच्या दिवसात सरकार तुमचं म्हणणं ऐकायला तयार आहे ऐकत आहे आणि बऱ्यापैकी निर्णय करताय विरोधकांना जी संधी मिळाली नाही सत्ताधारीच कुठेतरी सरकारला अडचणीत आणायचं काम करतायत असं वाटतंय का कारण मित्रपक्षांचे जे कारनामे दररोज येत आहेत मग कोकाटे असतील संजय शेसट असतील गायकवाड असतील संजय राठोड असतील भाजपचं हे सगळं नेचर नाहीये काय वाटतं मित्रपक्षांमुळे काही या कारवाईला काही हालचाली होत आहेत कुठेतरी जो आहे मुख्यमंत्र्यांचा आहे त्यांच्या प्रतिमेला कुठेतरी याचा सगळा डेंट जातोय सरकार म्हणून मंत्रिमंडळात मंत्री म्हणून कुणाला मंत्री बनवावं कुणाला नाही बनवावं हा अधिकार त्यांच्या त्यांच्या पक्षाचा आहे अजितदादाचा अधिकार त्या लोकांचा पक्षाबद्दल आहे एकनाथ शिंदेजींना अधिकार आहे शेवटी त्यांच्यावर कारवाई करायची असेल की त्यांना ठेवायचं असेल हा भाजपाचा रुलच नाही आहे आता सरकार मान्य देवेंद्रजी गतिमान सरकार पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकारची भूमिका व्यक्त करत आहेत विधिमंडळात आम्ही पारदर्शीपणे गतिमान काम केलं आता काही प्रकरणामुळे थोडं आता त्या ठिकाणी जनतेला काही विषयाची आमच्याकडे अपेक्षा आहे की यांनी हे केलं त्यांनी ते केलं त्यांनी ते केलं मला असं वाटतं ज्यांच्या पक्षामध्ये जे जे काही समोर आलं आहे त्या पक्षातल्या नेतृत्वाने त्यांचा विचार करायचा आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सरकारमध्ये मोठे भाऊ आहे आमची विनंती राहणार आहे सर्व पक्षांना आमच्यासोबतच्या महायुतीच्या की आपण आपले जे संस्कार आहे आपली जी संस्कृती आहे महाराष्ट्राला एकविसाव्या शतकातला सर्वोत्तम राज्य करायचा जो विचार आपण केला आहे देवेंद्रजींनी दोन हजार एकोणतीसचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे चौथीचा संकल्प केला आहे या संकल्पाला साजस्य काम आम्ही सर्व करण्याचा प्रयत्न करतो आहे पण त्यामध्ये एखादी घटना जी असं त्या ठिकाणी काही सरकार ते संपूर्ण कामच त्या ठिकाणी मागे पडतं तर पुढच्या कामात काळात आम्ही दक्षता घेऊ की या ठिकाणी असे कुठलेही प्रकरण होणार नाही नाही मला असं वाटतं की त्यामध्ये संपूर्ण कारवाई पोलिसांनी केली आहे एखादी घटना झाल्यानंतर ती कारवाई पोलिसांनी केली की के नाही केली त्यावर त्यांना जेरबंद केले की नाही केलं हे महत्वाचं असतं एखाद्या घटना घडली ती घटना घडल्यानंतर ती कारवाई काय सरकारची सरकारने काय भूमिका व्यक्त केली आहे पोलिसांनी काय कर्तव्य केलं आहे मला वाटतं या घटनेमध्ये पोलिसांनी आपलं काम केलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की राहिलेला पुढचा विषय आता है, च्रेंगे च्रेंगे असा वि अशी घटना पुन्हा होऊ नये याची काळजी घेणे यांनी महाराष्ट्राबाबत जे वक्तव्य केलं होतं खासदार महिला खासदार आहेत राज्यातल्या त्यांनी त्यांना घेरला आणि जा विचारलेला आहे त्या घटनेकडे कसं त्यांनी फक्त जय महाराष्ट्र असं दिसला आहे त्या सगळ्या महिला खासदारांना असा आहे की दुबेचं वक्तृत्व योग्य नाही असा निषेध आम्ही यापूर्वीच केला दुबे यांनी स्पष्ट केलं की मी मराठी माणसाबद्दल बोललो नाही जे या ठिकाणी हिंदी भाषिकावर मारपीट करतात हिंदी भाषिकासोबत मारपीट करतात मराठीचं नाव घेऊन त्यांच्याबद्दलची भूमिका त्यांची आहे तुम्ही या पद्धतीने मला सांगताय पण थोड्या वेळाने जरा फोटो बघा काँग्रेसच्या खासदाराचे ते दुबईसोबत छानपैकी हसतायत बोलतायत कोपरखेडा करतायत बाहेर तर मला काय पक्क समजायचं त्यांनी आतमध्ये काय केलं आणि बाहेर काय केलं बाहेर ते दिसत आहेत की दुबईसोबत ते गळाभेटी करतायत बऱ्यापैकी त्या ठिकाणी चर्चा करतात आहे बरं अशा दिसत आहे फोटो आता मला आतमधलंही माहीत नाही बाहेरमधलं माहीत नाही त्यामुळे एकदा भूमिका स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र मराठी माणसाबद्दलचा केलेलं कोणतंही चुकीचं वक्तत्व हे सहन करणार नाही महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचा आमचा एक एक कार्यकर्ता आमच्या मराठी भाषेला ही त्या ठिकाणी आमची हृदयातली आमच्या रक्तातली भाषा म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाळतो आहे कारण ती पाळ आमचं त्या ठिकाणी जन्मापासूनची भाषा आहे आणि त्यामुळं मराठी भाषेला मराठी माणसाला कुणीच धक्का लावू शकत नाही आणि त्यामुळं त्याच्यासाठी आमचं जीवनकार्य जीवनच त्या विषयाकरता समर्पित आहे त्यामुळे मराठी भाषा आणि मराठी माणसं हेच आमचं त्या ठिकाणी पहिलं आमच्या सर्वांकरता प्राधान्य आहे आणि त्याचा विचारच आम्ही करतोय <णिया> मला माहिती नाही त्यांनी काय बोलले कोणतं टेंडर आणि काय टेंडर मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण आजकाल ऑनलाईन टेंडर असतात कोणीही जगातून कुठूनही देशात कुठेही राज्यातनं कुठेही कोणी भरतात आता गुजरातचा की कुठला त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचा आहे हे काही माहिती नाही कोणी ऑनलाईन टेंडर भरतं तुम्हालाही गुजरातचे टेंडर भरता येतं तुम्हालाही उत्तर प्रदेशचं टेंडर भरता येतं तुम्ही विचार केला तर त्यामुळं त्याच्यात काही असं नसतं कुठलाही व्यक्ती कुठलाही टेंडर भरू शकते नाही आम्ही एक प्रस्ताव माननीय शिवेंद्रराजे भोसले जे आमचे आमचे डी मिनिस्टर आहेत त्यांनी आणि मी चर्चा केली आहे की विदर्भातलं या ठिकाणी विदर्भामधला अमरावतीचा एक रस्ता असा आहे यवतमाळ अमरावतीपासून तर त्या ठिकाणी खंडवापर्यंत बराणपूर खंडवा एमपी आणि महाराष्ट्र यवतमाळ जोडू शकतो मग संभाजीनगरचा काही असा रस्ते आहेत आम्ही आयडेंटिफाय करतो आहे की तो नॅशनल हायवे असावा त्याला नॅशनल हायवे म्हणावा संभाजीनगरचा एक नॅशनल हायवे जो इतर राज्याला जुळणार आहे जवळच्या राज्याला विदर्भातला राज्याला जुडेल जवळच्या एमपीला इकडे उत्तर महाराष्ट्राचं कसं जोडलं जाईल आणि जे आतापर्यंत त्याला नॅशनल हायवे दर्जा दिला नाही गेला नाही आहे आम्ही माननीय नितीन गडकरी साहेबांना आणि माननीय प्रधानमंत्री मोदयाला मागणी करतो आहे राज्यातर्फे की प्रत्येक विभागातनं एक नॅशनल हायवे हा इतर राज्याला जोडणारा करावा आणि नॅशनल हायवे एक सहा पाच सहा नॅशनल हायवे राज्याला जर बांधले तर दुसऱ्या राज्याची जे ट्रॅफिक आहे किंवा आपण तिकडे जाणारं जे काही जवळूंचे रस्ते आहेत ते रस्ते आम्हाला मिळतील म्हणून या राज्यातल्या सहा विभागामध्ये सहा नॅशनल हायवे आम्ही केंद्र सरकारकडे प्रस्तावित करतो आहे मान्य मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने आणि माननीय प्रधानमंत्री मोदय या सहा रस्त्याबद्दल विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे मात्र नगर परिषदेच्या संदर्भातला एक भ्रष्टाचाराचा विषय आला होता आणि आपण एसआयडीची घोषणा देखील केली होती की बाबाजी दुराणीचे राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत त्यांच्या संदर्भातला हा विषय होता त्यानंतर त्यावरती कारवाई झाली कधीपर्यंत अपेक्षित नाही निर्णय आम्ही घेतला होता त्यामध्ये आता त्याच्याकरता एसआयटी करता ज्या काही बाबी लागतात आणि त्या एसआयटीमध्ये कोण कोण असलं पाहिजे पोलीस विभागाचे कुठले अधिकारी असले पाहिजे आणि कुठल्या कुठल्या बाबीचा संबंध आहे नगरविकास महसूल काही समजा जर फायनान्शियल मी असेल तर त्या ठिकाणी मग पोलीस असा वगैरेची एसआयटी त्याच्या करता लागणारे डॉक्युमेंट जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी जमा करतो आहे आणि नंतर यावर आम्ही अंतिम निर्णय करणार आहोत मोहन भागवत यांनी आहेत बैठक घेतली आहे असं असं आहे या देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती तो कुठल्याही धर्माचा असो कुठल्याही समाजाचा असो तो हिंदू आहे आणि हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानचे विचार घेऊन पुढे जाणारा व्यक्ती हिंदू आहे त्या मुस्लिम असो की सिख असो की ईसाई असो आणि त्यामुळं सर्व धर्म समभावाचीच परिभाषा या देशामध्ये मान्य झाली आहे आणि मोहन त्यामुळं मोहनजींनी जो काही त्या ठिकाणी आणि यापूर्वी मोहनजींनी अनेक वेळा अनेक धर्मगुरूंना किंवा त्यांच्या मुस्लिम समाजाच्या अनेक समुदायाला ते भेटतात हे काही नवीन नाही आहे आणि त्यामुळं संजय राऊताला काय टोमणा मारतात तो टोमणा मारतात ते त्यांना टोमणा मारल्याशिवाय झोप लागत नाही दिवसभर रात्री झोपत नाही त्यामुळं ते टोमणा मारायची सवय आहे आता आज त्याला झोप लागेल सहा सात सा, तास एक टोमणा मारला संध्याकाळी झोप लागतं त्यांना म्हणून ते टोमणे मारत असतात जल जीवन मिशन योजनेतून ऐंशी हजार कोटी हे कंत्राटदारांची बाकी आहे एकीकडे राजाच्या तिजोरीवर नऊ लाख कोटीपेक्षा अधिक कर्ज आहे मग राजाकडे पैसे नाहीत तर मग ही कंत्राट दिली का जातात असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आणि अनेक त्या मोफत योजना आहेत त्यांचा थेट परिणाम म्हणजे या कंत्राटना पैसे द्यायला लागत नाही का किंवा असा होतोय का आणि याला लागूनच आपल्या विभागातील एक राज्य एक नोंदणी हे एकमेला येणार होती हे लामनेवर का जात आहे याच्यामध्ये अडचणी काय का कारणे आहेत ती ही पुढे ढकलली जाते तुम्ही जलजीवन मिशनपासून तर नोंदणीपर्यंत आले एक प्रश्न पहिला जलजीवन मिशनची योजना वेगळी आहे त्याच्याकरता वेगळे हेड आहे वेगळे फंड्स आहे कुठल्याही व्यक्तिगत स्वरूपाच्या लाभार्थ्याच्या योजनेबद्दल कुठली योजना जोडता येत नाही हा ही गोष्ट खरी आहे की त्याला त्या हेडला पैसे द्यायची गरज आहे आता काही सरकारच्या तिजोरीवर भार पडतो एखादी नवीन योजना सुरू केली असं दिव्यांगाला आता समजा दीड हजार ते अडीच केले एक हजार कोटी ते येणार बर्डन तुम्ही आता शिक्षकांना वीस टक्के त्या ठिकाणी तुम्ही अनुदान दिलं ते हजार कोटीचे पडणं येणार असं ते वाढत जातं त्यामुळे जलजीवन मिशनच्या एकूण राहिलेल्या कामाला पैसे देणे ही सरकारची जबाबदारी आहे प्राधान्य ते सरकार करता आहे राहायला आपण दुसरा प्रश्न मला विचारला की वन स्टेट वन रजिस्ट्रेशन आम्ही आता वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन केलं आहे सक्सेसफुली सक्सेसफुली केला आहे पण वन स्टेट वन रजिस्ट्रेशन करण्याकरता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आपल्याला एक पासपोर्ट टाईप ऑफिस काढणे पासपोर्ट टाईप जे मुख्यालय जसं पासपोर्टचं कार्यालय असतं ते कार्यालय आणि पुण्याचं कार्यालय मुख्य कार्यालय असे जे प्रमुख कार्यालय तयार करणे त्याची योजना तयार करणे फेसलेस करायचं आपल्याला पुन्हा तुमचा आधार कार्डचा फेस अंतिम असेल फेस द्यायची गरज नाही पुन्हा पुन्हा त्यामुळे जे ही टेक्नॉलॉजी आहे जीएस बेस आहे आणि जगामध्ये हा टेक्नॉलॉजी सर्वकडे सर्व, सर्व देशामध्ये आता या सक्सेस झाल्या त्यामुळे महाराष्ट्र सुद्धा लवकरच वन स्टेट वन रजिस्ट्रेशनकडे जाईल काही त्रुट्या राहू शकतात किंवा काही याच्यामधले धोके आहेत ते धोके दूर करण्याकरता मी एक पत्र काढला की हे धोके दूर करूनच त्या ठिकाणी वन स्टेट वन रजिस्ट्रेशन करा आठ नऊ बाबी मी सांगितलं विभागाला तपासायला त्यामुळे कुठल्याही माणसाची लुबाळूक होणार नाही किंवा कुणाचं रजिस्ट्रेशन कोणी करणार नाही तसं हंड्रेड पर्सेंट सेक्युरिटी आहे हंड्रेड तसं आता वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन आता पुणे जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यालयातनं कुठली नोंदणी होत सक्सेस झालं जवळपास सत्तर हजार डॉक्युमेंट झाले सत्तर हजार तर मला असं वाटतं वन स्टेट वन रजिस्ट्रेशन हे आम्ही अत्यंत टेक्निकली सर्व त्या ठिकाणी बाबी पूर्ण करून महाराष्ट्राला देणार आहोत जलजीवन मिशनमध्ये खरं आहे की कंत्राटदाराची थकबाकी आहे बाकी योजना पूर्ण करायच्या आहेत ग्रामपंचायतमधल्या योजना थांबलेल्या आहेत एकीकडे कंत्राटदाराची बिल थांबले दुसरीकडे ग्रामपंचायतच्या योजना थांबलेल्या आहेत दोन्ही गोष्टी आम्ही पूर्ण करणार आहोत दोन्ही गोष्टी आम्ही पूर्ण करणार आहे एककडे कंत्राटदाराला पैसे द्यायचे आणि योजनाही पूर्ण करायच्या त्यामुळं लवकरच माननीय मुख्यमंत्र्यांनी जे मागच्या अधिवेशन काळातील मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा केली होती त्याचा लवकरात लवकर पाणीपुरवठा विभागाने हे कॅबिनेट समोर आणा किंवा मुख्यमंत्र्याकडे कर प्रेझेंटेशन करा मला वाटतं ते होईल

पण हे जरा कुठल्याही पद्धतीने हे जे धार्मिक सामाजिक किंवा पाट्यावरनं वाद हे निर्माण होऊ नये याकरता नक्कीच त्या ठिकाणी दोन्ही घटनांमध्ये माननीय देवेंद्रजी लक्ष टाकणार आहेत मी लक्ष टाकेलच पण जे काही असं अयोग्य होत आहे ते थांबवण्याचा था प्रयत्न आम्ही करू गुजराती मी पालघर कलेक्टरशी बोलतो आणि एसपीशी बोलतो आपली प्रेस झाली की बोलतो सुप्रीम कोर्टने आदेश दिला आहे देखिए कि हाईकोर्ट के ऑर्डर के बाद सुप्रीम कोर्ट ने सरकार ने जिस प्रकार से सबमिशन किया है सुप्रीम कोर्ट में हमें आ, जो एक राहत मिली है और मुझे विश्वास है कि जिस प्रकार का इंक्वायरी हमारे महाराष्ट्र पुलिस और सारी डिपार्टमेंट ने की है जो भी हमारा फोरम था जिस प्रकार से सबमिशन होगा आगे चलकर हम सब लोग हमारी सरकार हमारे जो ऑफिसर्स है हमारे एडवोकेट्स हैं ये जब पूरा सुप्रीम कोर्ट के सामने रखेंगे मुझे विश्वास है कि हमने किया हुआ जो इंक्वायरी है उसको न्याय मिलेगा और महाराष्ट्र में जो उस दिन की बात है जिस दिन बॉम्ब लाट हुए थे अभी भी महाराष्ट्र के जनता नहीं भूल पा रही मुंबई की जनता नहीं भूल पा रही वो दिन जब याद आता है तो एक मिनट के लिए व्यक्ति शांत हो जाता है इतना बुरी घटना थी दुख होता है गुस्सा भी आता है वो घटना को देखते हुए और वो घटना को चित्र सामने लाते हैं तो ये आ, हमें मुझे लगता है कि आरोपी को कड़ी से कड़ी शिक्षा होगी हमारी सरकार पूरी तरह से सुप्रीम कोर्ट में सारी चीजें रखेंगे कोर्ट वकील जो हमारे हैं वो रखेंगे और मुझे लगता है कि हम इसमें आ, हमें बड़ी राहत मिले इसी को जोड़ने में सवाल है, ने कहा है, कि अगर सरकार कर करती है तो ये से नहीं है, उसको करने वाली बात है, धर्म की जाती है। ये आरोप है किस केस किस विषय ऐसी देखिए कोई धर्म देकर नहीं है जब हाईकोर्ट का फैसला आया तो सरकार की जवाबदारी है हाईकोर्ट ने जिन मुद्दों पर राहत दी उन लोगों को आरोपियों को हमारे नजर से आरोपी उनको राहत दी है तो हमारा काम है आखिरी दम तक लड़ना हमारे पास जो सरकार के पास जो हमारे ऑफिसर्स ने जिस प्रकार से आइडेंटिफाई किया इंक्वायरी की कि, उनको अगर समझो कोई कारण से हाईकोर्ट का निर्णय है उन पर टीका टिप्पणी नहीं करूंगा मैं लेकिन हमारा काम है कि आखिरी तक जितने, जितने जितने जो जो पर्याय हमारे पास सुप्रीम कोर्ट जाना और आगे भी हमारा पूरा जब तक हमें न्याय नहीं मिलता है हमारे मुंबई वासियों को न्याय नहीं मिलता है तब तक हमारा काम हम तो करेंगे उसके लिए धर्म की बात कहा तो गलत है और इस प्रकार से वक्त तो करना ही यही गलत है यही कायदे के कानून में नहीं आता है इसके ऊपर ही कड़ी कार्रवाई होनी चाहिए धर्म की बात जी ने कही है यही रॉन्ग है यही लोग धर्म जात लाते हैं यही लोग धर्म जात लाते हैं और महाराष्ट्र को बिगाड़ते हैं देश को बिगाड़ते हैं क्या धर्म लेकर किया है आरोपी आरोपी होता है सरकार ने तो लड़ना ही चाहिए सरकार के आ, सरकार ने आइडेंटिफाई किए हुए आरोपी के खिलाफ अगर हमारा कोर्ट का निर्णय गया तो हमारी जवाबदारी है सरकार की कि आगे तक लड़ना इसमें कहा धर्म का, का विषय आ गया सर इसके अलावा आपके जो सहयोगी दल है, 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 है। देखिए मैं आपको स्पष्टता के साथ कहता हूँ भारतीय जनता पार्टी करके हमारी जवाबदारी है देवेंद्र जी का संकल्प जो है उसको पूरा करना विकसित महाराष्ट्र का दो हजार का महाराष्ट्र दो हजार चौतीस का महाराष्ट्र दो हजार सैतालीस का महाराष्ट्र इसको इसको आगे लेके जाने, ले जाने के लिए देवेंद्र जी काम करते उसको हम भारतीय जनता पार्टी करके हमारा पूरा साथ है शिवसेना का भी साथ है अजीत दादा का भी है एक नाथे सिंधे जी का भी है लेकिन जिन जिन पार्टियों में जो जो कुछ आरोप लगते हैं या कुछ मीडिया के माध्यम से कुछ बातें आती है तो माननीय एकनाथ जी अपने पार्टी में माननीय अजीत दादा अपने पार्टी में वो बात करते हैं और करेंगे हम यह प्रयास करेंगे कि ज्वाइंटली महायुति करके देवेंद्र जी की सरकार गतिमान सरकार पारदर्शी सरकार लोकाभिमुख सरकार जो हमने कही है इसके लिए हम काम करेंगे उसके लिए हम काम करना चाहते हैं आगे से हम थोड़ा आ, हर चीज के लिए आ, सरकार सतर्कता से काम करेगी और निश्चित रूप से हमने जो लोगों से वादे किए विकास के वादे किए वो हम पूरा करेंगे। देखिए दुबे जी का जो स्टेटमेंट आया था वो स्टेटमेंट उन्होंने क्लैरिफाई किया कि मैंने कोई मराठी भाषा के खिलाफ या मराठी व्यक्ति के खिलाफ नहीं किया है मैंने ऐसे व्यक्ति के लिए बोला था कि जो हिंदी भाषी लोगों को मारपीट करना अब तो भी हमने भारतीय जनता पार्टी करके वो समय मैंने खुद कहा था हम ये हमें मान्य नहीं है मराठी भाषा और मराठी व्यक्ति के खिलाफ कोई व्यक्ति बाहर दुबे जैसा व्यक्ति बोलता है तो इसके लिए हम निषेध किया है हमने उसका सारा कोई समर्थन नहीं मिला महाराष्ट्र से हमने उनका निषेध किया पार्टी ने निषेध किया अब अब कांग्रेस के वहां के सांसद बोलते हैं कि हमने ऐसा किया हमने वैसा किया लेकिन बाहर तो दिख रहे हो हंसी मजाक करते हुए अरे बाहर तो सारे मीडिया में दिख रहे सारे फो, फोटो में दिख रहे कि अच्छे से उनका क्योंकि तो कोई किसके खिलाफ अगर कोई जाके अगर कोई प्रदर्शन करता है ये हंसी मजाक थोड़ी करते हैं तो कांग्रेस के भी सारे एमपी उसके साथ तो दुबे के साथ अच्छे से मिलाप करते हुए दिखे बाहर तो मुझे लगता है ये जो चर्चाएं चलती है ना हमने ऐसा किया कांग्रेस ने ऐसा किया वो तो फोटो देखिए ना उनके क्या है फोटो देखिए वो तो अच्छे से बाहर गले मिल रहे हैं। तो मुझे लगता है ये झूठ बातें फैलाने का काम और झूठा नरेटिव तैयार करने का काम होता है गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब कराता घड़ा मुड़ी जाने वर प्रेस करा